नदीवर पूल नसल्याने चक्क थर्माकॉलच्या बोटवर विद्यार्थी जीवघेणा प्रवास करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. फुलंब्री तालुक्यातील लहान्याची वाडी गावातील विद्यार्थी व नागरिक नदी ओलांडण्यासाठी हा जीवघेणा प्रवास करतायत. लहान्यांची वाडी गावातून गिरजा नदी जाते. नदीच्या पलीकडे गावातील बनसोडे वस्ती, बहादुरे वस्ती, गोगाड वस्ती, लहानेवाडी वस्ती अशा अनेक वस्त्या आहेत. पाऊस पडून नदीला पाणी आलं की या वस्त्यांवरील लोकांचा गावाशी संपर्क तुटतो. विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही. त्यामुळे पालकांनी आणि गावकऱ्यांनी एक थर्माकॉल आणि त्याला पत्रा लावून एक जुगाड बोट बनवली असून त्यावर बसून नदी पलीकडे विद्यार्थी जात आहेत. ही बोट धोकादायक असल्याने विद्यार्थ्यांना यापासून धोका असल्याचं देखील गावकरी आणि पालक सांगतात. असं असलं तरी विद्यार्थ्यांना शाळेत पाठवण्यासाठी हे करावे लागत असल्याचं देखील यावेळी नागरिकातून बोललं गेलंय.
बनसोडे, मी सातवीमध्ये शिकते. आमची शाळा नदीच्या पलीकडे आहे. आम्ही थर्माकोलच्या साहाय्याने जातो.
आता नेमकं कशा पद्धतीने तुला जावं लागतं? जे मार्ग आहे तो पाणी किती असतं, काय असतं, काही भीती वाटते का जात असताना?
आम्हाला भीती वाटते. आम्ही जीव मुठीत घेऊन जातो. मार्ग नाही आम्हाला दुसरा. आम्हाला कधी पूल करून द्याला तुम्ही
हा.
पूल केला तर आम्ही सुरक्षित जाऊ शकतो.
पूल करावा अशी मागणी आहे समजा तुमची विद्यार्थ्यांची.
हो.
तुझं नाव?
श्रावणी गिरजाराम बनसोडे.
तू या ठिकाणी काय काम करतो, कोणत्या वर्गात शिकत आहे? काय सांगशील?
मी सध्या आता 11वीला शिकतो न्यू हायस्कूल पाल्ला आणि आमच्या इकडनं 25 ते 30 विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेला शिकतात. त्यांना थर्मासच्या साहाय्याने ने आण करण्याचं काम मी आज सध्या करतो.
हम्म.
त्यांना दुसरा मार्ग नाही, त्यामुळे त्यांना इथनं नेऊन आणून सोडणं लागतं.
हम्म.
त्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचा जीव मुठीत धरून ते जातात, येतात. आम्हाला पाणी आला तर समजा नदीचे दोन्ही पात्र भरून गेले, त्याचं पण काही हे नाही होत. आम्हाला मग 8-15 दिवस शाळा बंद ठेवून लागते छोट्या मुलांची.
हम्म.
25 ते 30 विद्यार्थी इथनं शाळेत जातात. आमच्या समजा इकडं 3-4 वस्त्या आहे, त्या वस्तीत कमीत कमी 1000 ते 1500 लोकसंख्याची वस्ती आहे.
काय मागणी मग नेमकं प्रमुख मागणी?
इकडं पूल व्हावा अशी आमची मागणी आहे. आम्हाला दुसरा मार्ग नाही काही. आणि आम्हाला इथनं कधी आरोग्याची गरज पडली, समजा कोणी आजारी पडलं, आमचं गाय वगैरे माणसं यांना पण थोडा त्रास होतो आम्हाला.
दादा, काय सांगाल नेमकं तुम्ही या ठिकाणी जर बघितलं तर जी गिरजा नदी आहे त्याहून येताना तुम्हाला अक्षरशः ते थर्मासचा वापर करावा लागतो, नेमकं काय करावा लागतो, काय समस्या आहे?
साहेब, आमची समस्या बरेच दिवसापासून आहे अशी.
आम्ही जे आहे ना, पाणी नदीला आलं म्हणजे आम्हाला कुणीकडे जायला रस्ता नाही. पलीकडचा रोड आहे, पाल ते बाबरा रोड, तो बी असा आहे, तिकडे वाहन चालू शकत नाही. एकदा पाऊस पडला, नदीला पाणी आलं म्हणजे आम्ही असं होतो की समजा घरात बसल्यासारखं, आम्हाला कुठं जायला मार्ग नाही. आम्ही मग काय करतो, हे थर्मोकोलचा वापर करून आणि त्याच्यावर आम्ही ये जाय करतो, कारण त्याच्यावर अशी भीती आहे, एखादा समजा खाली पडला त्याचं जास्त भे आहे. असे तीन इथं तीन जीव अशी जाईल आमची हो. त्याच्यामुळं आम्ही थर्मोकोलचा वापर केला, आम्ही त्याच्यावरून भीती होऊन जाऊ शकत नाही.
आता काय मागणी असणार नेमकी?
आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला काहीतरी इथं जाण्याकरता करून देणे.
Bureau report, PJ Marathi news, Phulambri. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.